नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Police station दिग्रसच्या अधिकाऱ्यांनी विध्यार्थी व शिक्षकांना जागतिक माहिती अधिकाराबद्दल केले संबोधन. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी दिनबाई येथे तर सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुंडे यांचे राष्ट्रीय विद्यालयात संबोधन. काल दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी जागतिक माहिती अधिकार दिनानिमित्त दिग्रस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी दिनबाई विद्यालयात तर सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गुंडे यांनी राष्ट्रीय विद्यालय येथे विद्यार्थी व शिक्षकांना माहिती अधिकार दोन हजार पाच संबंधी समन संबोधन केले.
याची आपल्या सर्वांना माहिती व्हावी म्हणून आपण मान्यवरांना इथे आमंत्रित केले आहे.
दिनबाई विद्यालय येथे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्यासोबत मुख्याध्यापक, उपमुख्या उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व शिक्षक होते.
हा कायदा पंधरा जून दोन हजार पाच.
तर राष्ट्रीय विद्यालय दिग्रस येथे झालेल्या कार्यक्रमास A P I Amol Gunde, P S I Deshmukh, Jagruti Mehta, Sanskriti Mehta, Chirag Mehta, Anil Madane इत्यादी उपस्थित होते.
अल्पशा सूचनेवरून, विनंतीवरून आपण हा कार्यक्रम आयोजित केला आणि विद्यार्थ्यांना या कायद्याची जाणीव करून देण्यासाठी जो आपण पुढाकार घेतला त्याबद्दल पोलीस स्टेशन दिग्रसच्या वतीने आपले आभार मानतो. तसेच आपण या ठिकाणी आम्ही आल्यानंतर आमचा सत्कार केला त्याबद्दल सुद्धा आपले आभार मानतो. सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. मी अमोल गुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन दिग्रस. मागील दीड महिन्यापासून इथं नव्याने रुजू झालेला आहे. तर आपला काल जो अठ्ठावीस सप्टेंबर होता, अठ्ठावीस सप्टेंबर म्हणजे जागतिक माहिती अधिकार दिन आहे. तर त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांना देखील ही माहिती असावी की माहिती अधिकार दिन आहे आणि आपले काय कर्तव्य असायला हवे, कारण आजचे विद्यार्थी म्हणजे उद्याचे नागरिक आहेत आणि आज जे आपण आपली जी पिढी आहे, आपल्या पिढीपासून आपण आपल्या हातातले अधिकार किंवा आपली सत्ता आपण त्यांच्याकडे ट्रान्सफर करणार आहोत. तर त्यामुळं विद्यार्थ्यांना देखील ही गोष्ट माहिती असावी की माहिती अधिकार काय आहे. तर मॅडमनी सांगितल्याप्रमाणे माहिती अधिकार हा अधिनियम दोन हजार पाच मध्ये लागू झालेला आहे. यापूर्वी शासकीय गुपित अधिनियम एकोणीसशे तेवीस हा इंग्रजांच्या काला कालावधीमध्ये असलेला कायदा होता. तर त्या कायद्यानुसार काय होतं की ज्यावेळेस ब्रिटिशांची सत्ता होती भारतामध्ये, तर त्या काळामध्ये एकोणीसशे सदतीसच्या काळामध्ये की ज्यावेळेस आपली क्रांतिकारी त्यांच्याकडून एखादे कागदपत्र वगैरे हस्तगत करायचे, तर ते कागदपत्र उघडकीस येऊ नये म्हणून त्यांना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी या अनुषंगाने त्यांनी जो कायदा केला होता शासकीय गुपित अधिनियम एकोणीसशे सदतीसचा, तर त्यानुसार माहिती ओपन करता येत नव्हती.
त्यामुळं नागरिकांना आपले काय अधिकार आहेत किंवा एखाद्या खात्यामध्ये किती भ्रष्टाचार चालतो, प्रशासन किती पारदर्शक असावं, हे लोकशाहीसाठी खूप महत्त्वाचं द्योतक आहे. तर त्यामुळं माहिती म्हणजेच काय, शक्ती असते, ती एक जबाबदारी आहे आणि ती एक आपल्याला स्वातंत्र्य प्रदान करते. तर त्या अनुषंगाने आपण जे विद्यार्थी आहात किंवा शिक्षक, आपल्या सर्वांना माहिती पाहिजे की माहिती अधिकार कायद्याचा आपण उपयोग कसा केला पाहिजे. आता मी पोलीस खात्यासंदर्भाने सांगतो. ज्यावेळेस आपण पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी येतात तर इतर कायद्याप्रमाणे आपली तक्रार नोंदवून घेणे हे बंधनकारक आहे, पण ती बंधनकारक असल्याप्रमाणेच माहिती अधिकार कायदा तुम्हाला एखाद्या गुन्हेगाराला शिक्षा देण्यासाठी किंवा एखाद्याला सजा देण्यासाठी किंवा एखाद्याला जेलला पाठवण्यासाठी उपलब्ध नाही. बऱ्याच जणांना आपल्याला गैरसमज असतो की ह्या कायद्यानुसार शिक्षा होते, तर तसं काही नाही. ह्या कायद्यानुसार आपल्याला एखाद्याला शिक्षा करण्यासाठी जी माहिती आहे, ज्यांनी जो भ्रष्टाचार केलेला आहे किंवा प्रशासन कसं पारदर्शक असावं हे उघडकीस आणण्यासाठी हा माहिती अधिकार कायदा आहे. म्हणजे उदाहरणार्थ सांगतो की पोलीस स्टेशनला ज्यावेळेस तुम्ही तक्रार दिली तर तक्रार दिल्यानंतर समजा आपले विद्यार्थी आहेत, आता आपल्या आईवडिलावर समजा एखादी केस झालेली आहे किंवा आपण एखाद्यावर केस दाखल केलेली आहे, आपल्या आईवडिलासोबत भांडण केलेलं आहे किंवा तुम्हाला एखाद्याने मारलेला आहे, तर आपल्याला ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेल्यानंतर आपली तक्रार घेतल्यानंतर तर ते तक्रारची एफ आय आर कॉपी आपण असते आपल्याकडे, फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट, त्यालाच मराठीमधून आपण प्रथम खबर अहवाल म्हणतो. ती कॉपी आपल्याला मोफत मिळण्याचा अधिकार आहे. जर आपल्याला कॉपी मिळाली नसेल तर आपण माहिती अधिकार कायद्यामध्ये मागू शकतो. असं प्रत्येक प्रत्येक ठिकाणी आहे. जर समजा एखाद्या आपल्याला रस्त्याचं टेंडर आहे तर त्या ठिकाणी किती खर्च झालेला आहे हे सुद्धा आपण शासनाला मागू शकतो. सध्या आता ग्रामपंचायतचं निवडणुका होणार आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पुढच्या महिन्यात, तर त्या अनुषंगाने आपण ग्रामपंचायतीमध्ये आपल्याला किती अनुदान आलं होतं, ग्रामपंचायतचा एकूण किती खर्च झाला आणि किती त्यांना अनुदान आलं होतं किंवा घरकुलासाठी किती पैसे आले होते आणि किती घरकुल वाटप झाले, हे पूर्ण माहिती आपल्याला मिळून जाते. कारण माहिती अधिकार कायदा हे चालतोय तीन तत्वावरच. त्यामध्ये असते एक महत्वाची पारदर्शकता. कुठल्याही कायद्यामध्ये किंवा कुठल्याही लोकशाही देशामध्ये पारदर्शकता असणं खूप महत्वाचं आहे, जेणेकरून भ्रष्टाचार होणार नाही. तर आपण ही विद्यार्थी घडवताना शिक्षकांचं सुद्धा कर्तव्य आहे की विद्यार्थी घडवताना आपण त्यांना शिकवतोच, किंवा सेल बायोलॉजी असू द्या किंवा फिजिक्स असू द्या, कुठलाही विषय असू द्या, तर या व्यतिरिक्त आपण त्यांना ह्या सुद्धा गोष्टीचं माहिती असायला हवी जी आपल्या काळात नव्हती. कारण मॅडमने सांगितलं की आता सध्या कायद्याचं युग आहे, मग कायद्याचं युग म्हणण्यापेक्षा आता संगणकाचं युग आहे आणि आपण म्हणजे सरांची पिढी किंवा माझी पिढी, आता माझं पण शिक्षण झालेलेच असल्यामुळे माझी पिढी, आता आपल्या पिढीला आपण ग्रामीण भागातून शिक्षण घेतलेलं आहे आणि त्यावेळेस इंग्लिश मीडियम किंवा हे या एवढ्या गोष्टी नव्हत्या. पण आपण आता जर इंग्लिश मीडियमची मुलं असू द्या किंवा शहरामध्ये शिक्षण घेणारी मुलं असू द्या, त्यांची जर आपल्याला बरोबरी जर करायची असेल तर आपल्याला संगणक या विषयाला टाळ टाळून चालणार नाही किंवा माहिती अधिकार या विषयाला देखील आपल्याला टाळून चालता येणार नाही. त्यामुळं आपल्याला प्रत्येक गोष्टीचं नॉलेज असणं खूप महत्त्वाचं आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.